काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, पंढरपूर. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये चोवीस तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, के बी पी कॉलेज चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क झिरो दोन एकवीस शहाऐंशी एकोणतीस पाचशे.
पंढरीत पांडुरंग परिवाराच्या वतीने दहीहंडीचा जल्लोष, पंढरपूरचे मालक म्हणून परिचारकांचे झळकले बॅनर. पंढरपूर प्रतिनिधी. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त पंढरपूर नगरीत भक्तिरसात न्हालेल्या वातावरणात माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या वतीने भव्य आणि आकर्षक अशा दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास शहर व परिसरातील हजारो नागरिक, भाविक आणि युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. पारंपरिक वाद्यांच्या गजरात, गोविंदाच्या जल्लोषात आणि श्रीकृष्णाच्या जयघोषात दहीहंडी उत्सव दणक्यात पार पडला. माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी स्वतः कार्यक्रमाला उपस्थित राहून सर्व गोविंदा पथकांचे व सेवेकऱ्यांचे कौतुक केले. त्यांनी आपल्या भाषणात सांगितले की, सांस्कृतिक वारसा जपणे आणि युवकांना एकत्र आणणे हेच या दहीहंडी उत्सवाचे मुख्य उद्दिष्ट आहे. यावेळी अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड यांनी आपल्या मनोगतामध्ये बोलताना सांगितले की, माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी गोकुळ अष्टमी निमित्ताने महिलांना बोलवून नंगा नाच न करता छत्रपती शिवाजी महाराज यांचे प्रेरणा देणारे व सांस्कृतिक कार्यक्रम राबवल्याने अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड यांनी परिचारक यांचे कौतुक केले. तसेच पांडुरंग परिवारातील नगरसेवक, समाजसेवक, युवक नेते, ज्येष्ठ सदस्य यांनी एकीचे बळ दाखवून या कार्यक्रमाचे आयोजनाचे भरभरून कौतुक केले असून पंढरपूरमध्ये अशा प्रकारच्या भव्य आणि अनुकरणीय कार्यक्रमामुळे सामाजिक सलोखा व उत्सवाचे पावित्र्य टिकून राहते, असे मत परिचारकांनी व्यक्त करत कार्यकर्त्यांचे कौतुक केले.
तत्पूर्वी नगरसेवकांच्या हट्टेपोटी प्रशांत परिचारक व आजी माजी नगरसेवकांनी युवक कार्यकर्त्यांनी ठेका धरला. यावेळी पांडुरंग परिवारातील हजारो कार्यकर्ते उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय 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 शिवाजी. नमस्कार. पांडुरंग परिवाराचे सर्व प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते, आज आपण या ठिकाणी गोकुळाष्टमीच्या निमित्तानं या दहीहंडी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्या दहीहंडीच्या प्रमुख कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या अजिताताई गायकवाड यांनी आपल्या अभियाना अभि अभियानातून छत्रपती महाराणी यशोबाईंची भूमिका अतिशय प्रभावीपणे सर्वसामान्य लोकांच्या मनापर्यंत पोहोचवली. ज्या राजांनी देव, देश आणि धर्मासाठी आपलं बलिदान केलं आणि हा महाराष्ट्र धर्म आपला सगळ्याचा स्वाभिमान जिवंत ठेवण्याचं काम केलं, त्या धर्मरक्षक संभाजी महाराजांच्या टीव्हीवरील मालिकेमधून ज्यांनी आपला अभिनय या ठिकाणी सादर केला आणि लोकांच्या खूप मोठ्या अपेक्षा त्यांच्याकडनं आहेत, त्यांना पांडुरंगाने रुक्मिणीने उदंड आयुष्य द्यावं, त्यांच्या हातून अशा एकापेक्षा एक अशा चांगल्या भूमिका त्यांना साकार करण्याची संधी मिळावी अशी आपल्या सगळ्यांच्या वतीने मी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा आपण या ठिकाणी जे सगळे पंढरपूर तालुक्यातून शहरातून आलेले पांडुरंग परिवार, सर्व कार्यकर्ते, सर्व गोविंदा प्रेमी नागरिकांचं, तरुण मित्रांचं मनपूर्वक या ठिकाणी ऋण व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.